नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज ना घरून स्वागत आहे. तर आज काय प्लॅन नाही फिशिंगचा वगैरे. ॲक्च्युली काय झालं माहिती आहे, गाडीचा थोडासा प्रॉब्लेम झाला आहे. काल दिवस इकडे तिकडे गेला पण काही झालं नाही. तर आज बघूया प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो काय. तर आपल्याकडे ना टुर्नामेंट पण आहेत क्रिकेटच्या, तर तिकडे जाऊया, तिकडे थोडासा टाइमपास करूया, बाकी इकडची तिकडची कामं बघूया थोडीशी. तर हा इकडे सकाळचा नजारा. हो वेद्या, वेद्या शाळेत जाऊचा की नाही म्हणता हो डायरेक्ट.
नाही. जाऊचाय जाऊचाय जाऊचाय. वर तिकडनं शाळेच्या जवळ खाली येणार.
वेद्याची शाळा आहे, तिथे टुर्नामेंट आहेत क्रिकेटच्या, म्हणजे आपल्या मंदिराच्या इकडे ही वाडी आपली. हो वेदाचो डॉबरमॅन आहे ये. हो वेदाचो नवीन डॉबरमॅन आहे, अजून एक आहे पण तो खै तो गायब आहे. खय अरे वेद्या गेलो असं धाव देत, पण तो जरा भुजरो हा, हो लगेच येता. हो बघा चावशी बिवशी पॉट. अरे क्या है ये,
काय झालं?
हॉर्नबिल मोठ्या मोठ्याने आवाज करतायत. धनेश पक्षी. आणि हो वेल मित्रांनो ऐकतच नाही आहे कृष्णा कमळाचो, मरणाचोच वाढलो तो बघा खैपर्यंत गेलो तरी त्या दिवशी कापला तिथला मी वायर जवळचा, बेकार वाढला आहे. तर त्याला आता कटिंग करायला पाहिजे मध्ये मध्ये. फुलतो खूप, फुलं खूप येतात पण वाढत जातो आडतीड कसा पण. झाडं पण थोडीशी कापायची राहिली त्या दिवशी कापलेली. हे रामफळाचं झाड आहे आपलं, दरवर्षी रामफळ धरायची 5-6 तरी, यावर्षी धरलीच नाही. आणि हे नंतर दिसलंय बघा, इथे एक रामफळ आहे, इथून दिसणार नाही. हे बघा हे पिकायला आलंय, पूर्ण लाल लाल दिसतंय. भावेशाला की चढवतो भावेशला. ह्यो इलो हा खंय जावचो आपल्याक काम हा तुका ये सांगतय सांगता ये तरी इकडे तरी ये आधी. रामफळ बघ ना पिकला काय ता, लाल लाल झाला. ह्याचीच वाट बघित होतंय, एका चढवतंय. रामफळ ना पिकला नसला तरी काढूया आता, तू काढ तरी लगेच पिकतात. जून झालीत, चांगली तयार झालीत. कसं माहिती आहे मित्रांनो, वरती आहे ना ते पिकलं ना तर लगेचच गळून पडेल, त्यापेक्षा काढून ठेवलं ना पिकेल ते मस्तपैकी. आंबा बिंबा अजून नावाक धरलं नाही होय ना भावेश? आंबा अजून मोवारतात, रायवळ आंबा तरी अजून मोवारतात. वरती मी चढलेलो परवा इथे बघू, मी चढलेलो म्हणजे तू नक्की चढणार. रामफळच आण, रामफळीन खाली आणू नको, कळला ना? अरे त्या फाट्यावर चढले ना, इकडं असं चढलेलो. तयार काढला ना. हे बघा हे रामफळ पण बरोबर झालं नाही. दरवर्षी 5-6 7-8 तरी धरतात, यावर्षी रामफळ धरली नाहीत. हा एक आणि अजून 2 आहेत बाकी फक्त. चला पिकत, ह्या ठेवला ना तर पिकत, 2 दिवसातच पिकत लगेच. तांदळात ठेवायचा.
वेदन तयारी केला ना,
आज खेळतो हे अभ्यास कसला करतो आज
युनिफॉर्म बघ ना आता. अजून दुसरं पण व्हाईटवाला बाबा, दोन दोन युनिफॉर्म.
तो पण व्हाईट वाला नाही.
म्हणजे पहिला व्हाईट आणि ब्ल्यू असायचा आमच्या वेळेला, आता चेंज केला. केव्हा? गेल्या वर्षी चेंज केला ना
आता नाही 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 नाही,
पांढरो आणि निळं
मग?
आज आता मध्ये केला राखाडी आणि ब्ल्यू केलाय.
होय, चला खाली जाऊया मंदिराच्या इकडे, टुर्नामेंट आहेत क्रिकेटच्या, तिकडे बघूया.
वेगळा वाटत
भावेश षटकार बिटकार मारला तर मारला ना भावेशान.
मी बाहेर बसून राहणार वरती शाळेत लपून बोलवते बिलवती.
तर वेद्याची इकडे मित्रमंडळी पण आली आहे. भावेश कोंबडो बघ, धरूया रान कोंबडो हो बघ.
ह्याच्याकडे सांग, ह्याच्याकडे कोण बोलणार नाही, मस्करीत मारला म्हणून सांगायचं.
होय, कशा कोण बघताय, मारायचो आणि वाळात व्हायचा. ही वेद्याची मंडळी आहे. ए काय काय नाव कोणा कोणाचा? हे डुप्लिकेट आहेत आमचे, एक बघा. ए पारस कोण याच्यातलो? हो पारस आहे. आणि तुझं नाव काय ता?
पाच.
पार्थ आणि पारस सेम टू सेम, दोघ जण ट्विन्स आहेत.
डुप्लिकेट.
तुझं नाव काय?
जय.
जय. हा जय आहे. चौघात तुम्ही? हां
मुलगे मुलगे चौघ तीन.
हां. आणि मुली किती आहेत? ओके, 3 म्हणजे 4 आणि 3 7 मुलं आहेत शाळेत.
7
म्हणजे आता ना पटसंख्या एवढी कमी झाली ना शाळेतल्या, मराठी शाळेंची खूप कमी झाली, कारण लोकं जास्त गावाला राहत नाही आणि जी पण लोकं नवीन नवीन आहेत ती शहराकडे जातात रोजगारासाठी, त्याच्यामुळे पटसंख्या शाळेची कमी आहे खूपच आता.
रत्नागिरी जीप प्राथमिक
चला, ही शाळा इथे आपली पूर्ण प्राथमिक शाळा आहे, विखारी गोठणे नंबर 1. तुम्ही होतास तेव्हा किती होती साधारण?
14 होते तरी वर्गात आमच्या.
होय, मग नंतर म्हणजे तुमच्यापासूनच कमी झाली की काय?
एका वर्गात 14,
वर्गात 14 होती, सॉरी वर्गात 14 होते क्या. आमच्या टायमाला तरी नाही म्हटलं तरी 40-45 मुलं होती. म्हणजे आम्ही पण कमी आहे, आमचे मित्र म्हणजे मरणाचे आहे इकडं तिकडं ना रे, गावातली वाडीवाडीतच मरणाची पोरं असायची ना.
आम्ही 6 7
आता म्हणता 14, मी काहीतरी सांगितलं, <laughs> एवढी नव्हती असती, 7-8 होती.
7 ते 8 होते.
तर ही आपली शाळा आहे आणि इथून असंच खाली गेलात की मंदिर आहे तिकडे. इथून वर गेलात की आपली गुरववाडी. तर इकडे श्री अधिष्ठा पावनादेवी मंदिर आणि तेच आपला वॉटरफॉल आहे, धबधबा आहे झरीचो कडवा. इथं पोपट वराडता बघा, ह्याच्यावर ना पोपट कायम असतो, दरवर्षी असतात. तर इथे ना थांबा दाखवतो, तो बघा पोपट, धामणे आहे धामणे, रेड रिंग पॅरोट काय बोलतो भावेश त्याला?
हे दुसरं बघितलंस काय?
हे आहे ना मित्रांनो, ह्याच्यात डोली असते. दुसरं काही भावेश दिसलो
ह्यो काय खाली राखाडी पोपट
काय? राखाडी पोपट तुका दिसलो?
हो खाल्ल्या खांद्याला बघ.
दिसलो दिसलो भावेश. हा पक्षी बघा, हा पक्षी आहे, हा बघा, हा पक्षी आहे. कलर त्याचा एवढा सेम टू सेम मॅच करतोय ना, एकदम सेम टू सेम मॅच.
काय काय माहिती काय काय शुक्र वाटता.
तर मंदिराचं जीर्णोद्धार करायचं आहे, म्हणजे वरचं जे स्ट्रक्चर आहे ना लाकडाचं, तो भाग बराचसा खराब झाला आणि वांदर खूप साऱ्या उड्या मारतात ना, त्याच्यामुळे कौलं वगैरे फुटलेत मधली मधली, त्याच्यामुळे मंदिराचं काम करायचं आहे. चला मैदानात कोण आहे का बघ, पूजा चालू आहे. तर हे मैदान आपण लहानपणापासून इकडे खेळायचो, ते मैदान आता जास्त येणं होत नाही. बाउंड्री वगैरे आखली आहे बघा, इकडे 1 रन, इकडे 2 रन, तिथे 2 आहेत, इथे 2 आहेत, म्हणजे एवढ्या पॅसेजला 2 रन असणार, इकडे 1 रन असणार. मागे सगळे बोर्ड बीड लावलेत, बाउंड्रीला झेंडे बिंडे लावलेत. तिकडे देवळी आहे एक ब्राह्मण देवाची, त्याच्यावरती पण पोपट असायचे, पण आता पोपट नाही त्याच्यात, त्याच्यात कुकडूच राहतात, म्हणजे बारबेट राहतात. हा इकडे बनवला आहे स्टेज वगैरे. श्रवण, कंप्लेंट आली तुझी, शाळेत नाही गेलंस? हा नाही म्हणता जाऊ यो नी. मैदानाला 2 लाईन मारल्यात, बाकीचं आखायचं असेल. हो बाबू आहे, बाबून लय मेहनत घेतला ना, लय म्हणजे लय अति मेहनत घेतला ना बाबून,
ये खाली सांगितलं ना बघ.
वैताग आलो.
वैता गेलो ना. बाकीची मंडळ खाया, होय स्पीकर आणायला गेली बाकीची मंडळी.
अरे स्पीकर गेले. 11 वाजता तिथे मी.
हे आखायचं असेल ना हे,
हा होय, संत येत ना.
बाकीची मंडळी येऊची. ह्यो लहान पोराकनी साधारण साधारण बॉल मारता इकडे तिकडे आहे, प्रॅक्टिस करता. हा माया आलो, ओके माया बघितलं नव्हतं मी. हो दांडक्यानंच मारता हो बघा पाटणा.
ह्यो मेला आधीच घाबरता.
तर इकडे मैदान आखायचं काम चालू आहे, बहुतेक झालं आहे हे बघा. तर बाबूची सगळी मंडळी आहे, निहार आहे, बाबू आहे, श्रवण आहे, पत्ते आहे आणि नंद्या आहे आपलो.
झोप पूर्ण होत नाही.
हो दमलो मरणाचो बॉल मारून आणि ह्यो दमलो बॉल टाकून.
खेळकच नाही देत.
इकडे दाजी बघूया, दाजी बॉल कसो मारता तो. अरे वा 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 वा, संजय दादा पेढा आणला ना तिकडं, वाटू ना. हे पेढे घ्या रे.
हा, दे दे दे.
हा थांब जरा.
ए पेढे घ्या रे, हे आपल्याकडे.
ओ वा वा. चला मित्रांनो, उद्घाटन झाला, जरा ना घरना जेवण येऊया, कारण जेवणाचा टाइम आपलं लवकर असता. 11:30 झालं भावेश, नाही ना 11:15 11:30 झाले असतील, पण जेवण येऊया.
झालं.
आपला विषय कसं असता माहिती आहे, डायरेक्ट जेवायचा, नाश्ता बिष्टा नाही. पैसे किती वेळा जेवतो दिवसाचा, खरा खरा सांग.
आता कमी केलं.
कमी केला ना आता असा 3 वेळा, दोनदाच काय बोलतोस, दोनदाच जेवता यो.
होय. 2 तास कमी केलं आता. दुपारने डायरेक्ट संध्याकाळी, रात्री कधी जेवत नाही.
5 वाजता संध्याकाळी जेवतो तो,
तेवढंच आता रात्री तर कॅन्सल केलं कधी कधी.
रात्रीचं जेवण कॅन्सल केलं.
होय, आता लय कमी केलं.
आज विषय व्हेज आहे, डाळ भात, छोलेची भाजी, लोणचं. तर मित्रांनो ना, हो माणूस इलो हो बघा, कपड्यावरून तुमका माहित असत खेळो किलो.
बऱ्याच दिवसांनी आले.
बऱ्याच दिवसांनी खेळ मी त्या दिवशी येऊन गेलो. आता आला होता ना तू 10 दिवसापूर्वी,
मागच्या महिन्यात सेम तारीखला आले होते.
पण दिसलो नसत वाटतं ना? नाही दिसलो नसत, आलो होतो सेम तारीखला, म्हणजे 1 महिना झालो साधारण. आता तो खेळो गेलो आणि नंतर दाखवते तुमका. जेवक चालू सध्या तरी. भावेशने मी खाली चाललो परत एकदा, पण ही मंडळी वरती आली, हे बोलतात टीमच नाही कोण, त्याच्यामुळे म्हणतात जेव का आलेलो.
मग काय काय
सो भावेशने मी इथेच बसलो सावलेक, खाली जाण्यापेक्षा इथं सावलेक बसलेला चांगला, गरम पण मरणाचा होत आहे. 1 वाजलो असं साधारण ना, नाही वाजलो 12:30 1 झालं असतील, मरणाचा गरम होता. बघितलं शा शा शा.
चेंडू आता चालू असताना
तर मित्रांनो ना, भावेशची टीम आहे समोरची. भावेश बॅटिंग काय तिकडं, तो बघा तो बघा. आणि हो नंदे आहे.
परत एकदा पाहिला तो नंतर पावसकर नॉन खेळाडू भावेश गुरव खेळात सज्ज. आता चेंडूवर तडकावर चेंडूचा बॅटचा काही संबंध होत नाही.
ही आमची ब टीम आहे, अशीच मजाक मजाकमध्ये खेळायचा मित्रांनो.
चेंडू आता जातो निर्धाव.
समोरची कनेरी आहे आपल्या साईडच्याच गावातली. भावेश मारीत षटकार आहे 2-3. दिप्या तुका काय वाटतं, मारीत ना?
भावे मारत नाही. ते एक बॉल बघितला ना पहिलं मारला ना.
हां एक आलो रे इकडं.
परत चेंडू तडकावर चेंडू जातो पुढच्या बसमध्ये एका धावासाठी, एका धावाने धावसंख्या होते होती. सज्ज
नंद्या मारीत षटकार ना तुका वाटतं दिप्या?
देवटू चेंडूवर तडकावर चेंडूच्या बॅटचा एक धाव निघते,
मारला ना बघितलंस?
हा भावे आलो भावे.
दुसऱ्या धाव
बस रे भावेश, षटकार मारा तू,
बस बस बस
एक धाव.
येड्या.
तू घाबरू नको, कॅमेरा चालू आ.
आता शाळेला तो भावेश गुरव, भावेश तू देव पिटलेकर.
आता मारिता लागलो नाही रे. खेळणारी मंडळी नाही आमची, आमची अशीच म्हणजे वर्षान बॅट धरणारी, 1.5 वर्षान 2 वर्षान बॅट धरणारी मंडळी आमची आहे ती. शाबास,
शॉट शॉट
चेंडू हवे हवेमध्ये चेंडू बघूया आणि स्वतः चेंडू पकडतोय, झेलपात होतोय.
कॅच आहे काय? शा मित्रांनो भावेश गेलो, मारला नसतो त्यांना मरणाचं, पण गेलो.
न्या न्या रे ती 4 धावा धावसंख्या होते ते
मित्रांनो कॅमेरा बंद करू का नाही, नंतर मारला चौकार, खरं तर षटकारच मारला ना, कलंबाक लागलो बॉल म्हणून.
9. नंतर बघूया शॉट पाहायला भेटतोय.
शाबास,
होतोय आणि झेलपात होतोय.
कॅच आउट झाला.
मॅच जिंकून आलाय.
ट्रॉफी तिथे ठेवले, ती नंतर घेऊन येतो.
हरलो भावेश बिचारो. तर मित्रांनो ना भावेशान जी काय षटकारा मारला ती बघून एवढं खुश झालंय ना मी, मरणाचंच खुश झालोय. गंप्याक सांगितलं येऊन, गंप्या पण मरणाचो खुश झालो. त्याच्यामुळे आता गंप्या बोलता चायनीजला जाऊया खुशीत, षटकाराच्या खुशीत लयच खुश झालेलो आम्ही. त्याच्यामुळे आता जरा चायनीज बिनीज खाऊन घेऊया साधारण. सारखा का नाही खायचा, कधीतरी खायचा नाही तर. काळोख झालो हा, रात्रीचं 8 वाजलं.
भूता काय दिसत नाही आपल्या कधी, तरी पण बघतो तुमच्यासाठी दिसता काय कुठं पांढरा कपडे घालून तरी.
दिसत नाही होत.
होय, एखादा भूतबीत दिसला तर बघूया समोर कोण आला तर गाडीच्या. हा, आणि आम्ही असं जाता बिताना कोण दिसवायची धाप नाही लागली तशी पण अजूनपर्यंत तरी ना. हे रात्रीच हातिवले लाईट वगैरे आहेत, म्हणजे सिटीत आल्यासारखं वाटतं. आता हायवेला लाईट वगैरे लावल्यात, मध्ये मध्ये बंद पण असतात जळले कधीतरी, ती गोष्ट वेगळी. हा, हवा तर गार गार लागता मरणाचीच. आणि गप्प्या गाडी चालवता कितीच्या स्पीडने?
40.
39च्या स्पीडने, म्हणजे सेफ रायडिंग. सगळी बोर्ड रिफ्लेक्ट होतात. इथे टोल नाका आहे, हातिवले टोल नाका, आणि इकडे आहे सुभाष हॉटेल सुभाष. यांच्याकडे चायनीज नाका बघूया. बरेच दिवस बंद पण होता, त्याच्यानंतर बऱ्याच दिवसांनी आलो आहे. होय ना, बघूया या चायनीज वाला आहे काय.
दिसता. सिस्टीम बदलून तुझी समजला काय?
बऱ्याच दिवसांनी इथं आलो ना, बऱ्याच दिवसांनी आलो ना इथे.
बदल झालेलो आहे, कागद आलो आता.
शेप पण बदलला, बघूया आता. हे काय आहे टाइमपास.
किती बरेच दिवसांनी आला ना.
इथे बऱ्याच दिवसांनी आलो, म्हणजे चालू झाल्याच्या नंतर जवळजवळ 2-3 महिने बंदच होता वाटता, आणि महिनो 2 महिने झाले चालू होऊन.
हे कागद भेटत नव्हतं ना.
<laughs> बटर पेपर. हे इधर चटणी आहे, चिकन लॉलीपॉप. चिकन लॉलीपॉप आणि ट्रिपल राईस हा ठरलेला असता कायमच. गलम आहे. सूप पिवायचं काम चालू आहे. थंडीत ना सूप कसा भारी वाटता ना. आणि गंप्यान वाव नाही मीठ टाकून घेतला ना, म्हणता अळणी लागता माका. तर ॲक्च्युली ओके आहे, साधारण कमी आहे मीठ, पण मीठ कमीच खायचं थोडंसं. पण गंप्याक मीठ जास्त लागतं याक तरी. हा इकडे राईस आहे. तर आता पटापट संपवूया. चिकन लॉलीपॉप तर खतम झालेत, हा संपूया पटापट आणि कल्टी मारूया घरी. मरणाचा थंड आहे, मरणाचा थंड आहे, पण जरा पोटात ना गरम गेला त्याच्यामुळे भारी वाटतंय. थंडीत ना जरा सूप बीप प्यालात ना की खतरनाक फिलिंग येता. तर मित्रांनो ना 9 वाजलेत आणि आता आम्ही घरी चाललोय चायनीज खाऊन. तर आजचा दिवस ना सकाळपासून असा खालीच गेला मंदिराकडे, आणि गाडीमुळे कुठे जाता पण आलं नाही. आता 1-2 दिवस आरामच होणार मला वाटतं. आणि आजचा व्हिडिओ तर जास्त काही शूट झालोच नसत.
खाली पण काही शूट करतच नव्हतो, पण भावेश खेळू गेलो ना तेव्हा बोलले जरासं काहीतरी शूट करूया. माका अपेक्षा होती हो 4-5 षटकारा मारीत साधारण साधारण तरी, पण 3च मारला, 2 नाही मारला, 4 आणि 5, चौथा आणि 5 मारूचा राहिला.
तीन मारलंय पण.
गंप्या कामाला गेलेला, त्याच्यामुळे गंप्या नव्हताच ॲक्च्युली घरी. तर चला आता घरी जाऊया. आणि हा व्हिडिओ छोटासा असेल कदाचित वाटतं, तरी पण तो येणारच आहे उद्या, छोटा असला तरी. तर चला हा व्हिडिओ इथे एंड करून टाकूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, हा म्हणणा पण चुकीचा मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडणार नाही आजचो, तरी पण भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.